कभी भी किसी का हुलिया देख के उसकी औकात।
जय शिवराय भावांनो, मी हेमंत मेश्राम आणि आपण बघत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे H M creation Y T. तर भावांनो, ज्या प्रकारे तुम्ही डेमो व्हिडिओ बघितलात तशा प्रकारे आपण जो आहे तो व्हिडिओ एडिट आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये करू शकतो. तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, त्याची लिंक टेलिग्राम ग्रुपची डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. आणि आपला जो अलाइट मोशन ॲप आहे तो वरती पिन करून ठेवलेला आहे, तिथून तुम्हाला तो सिम्पली फाईल डाउनलोड करून घ्यायची आहे. ओके, त्यानंतर तिथे जे आहे ते आपण व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर आपल्या टेलिग्राम ग्रुपला सर्व मटेरियल व सर्व काही तुम्हाला आयतं करून देत असतो. तर चला भावांनो, आपण जरा वेळ न घालवता आपल्या मागील व्हिडिओच्या टॉप फाईव्ह कमेंट ज्या आहेत त्या वाचून घेऊ आणि आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू. तर पहिली कमेंट जी आहे ती अविनाश भाऊकडून आहे, चेक दरूरचा अविनाश. तर धन्यवाद भाऊ, असंच सपोर्ट करत राहा. आणि दुसरी कमेंट जी आहे ती पवन काविटकर यांच्याकडून आहे, तर धन्यवाद भाऊ, असंच सपोर्ट करत राहा. आणि तिसरी कमेंट जी आहे ती एस एम क्रिएशन यांच्याकडून आहे, तर धन्यवाद भाऊ, असंच सपोर्ट करत राहा. आणि चौथी कमेंट जी आहे ती पृथ्वीराज राठोड यांच्याकडून आहे, तर धन्यवाद भाऊ, असंच सपोर्ट करत राहा. आणि पाचवी कमेंट जी आहे ती N J creation Y T म्हणजे आपले नितीन जंगटेकडून आहे, तर धन्यवाद भाऊ, असंच सपोर्ट करत राहा. तर भावांनो, तुम्हाला जर शॉर्टआउट हवा असेल तर तुम्ही आत्ताच खाली जाऊन कमेंट करा, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शंभर टक्के शॉर्टआउट देण्याचा प्रयत्न करेन. तर चला भावांनो, आपण जरा वेळ न घालवता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू. तर भावांनो, आता आपण आलो आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये. ओके, तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बीटमार्क प्रोजेक्ट मिळून जाईल, तो तुम्हाला सिम्पली असा इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. ओके, तो इम्पोर्ट केल्यानंतर काहीसा अशा प्रकारे तुम्हाला बीट मार्किंग जी आहे ती बीट मार्किंग तुम्हाला बघायला मिळेल. ओके, त्यानंतर आपल्याला इथे सिम्पली काय करायचं आहे तर व्हिडिओच्या एकदम सुरुवातीस यायचं, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इथे इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूवॉलमध्ये जाऊन आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला एक मी व्हिडिओ इफेक्ट दिला आहे, तो व्हिडिओ इफेक्ट सिम्पली ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर भावांनो तुम्ही बघू शकता तो जो आपला व्हिडिओ इफेक्ट आहे काहीसा आपल्याला अशा प्रकारे बघायला मिळेल. ओके, तर तो आपल्याला सिम्पली इथे इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. इम्पोर्ट केल्यानंतर त्याला आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचा आहे आणि फर्स्ट बीटपर्यंत ठेवायचा आहे आणि त्याच्या समोरचा पार्ट जो आहे तो आपल्याला या ऑप्शनचा यूज करून असं कापून घ्यायचा आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता आपला अशा प्रकारे कापायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं तर सिम्पली प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मी एक तुम्हाला पी एन जी दिला आहे, तो सिम्पली पी एन जी तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ओके, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस. ओके, त्यानंतर तो तुम्हाला अशा प्रकारे काहीसा ॲड करून घ्यायचा आहे. त्याचा साईज वगैरे तुम्ही वाढवू शकता, तसं काही नाही, तुमच्या इच्छेवर ते डिपेंड आहे, तुमच्या इच्छेनुसार करा, साईज वगैरे वाढवू शकता. आणि ती पण लेअर आपल्या फर्स्ट बीटपर्यंत घेऊन यायचं. ओके, त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे तर सिम्पली मी तुम्हाला सांगतो, फर्स्ट बीटवरती यायचं आहे. आपल्या फर्स्ट बीटवरती आल्यानंतर मी एक तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट दिला आहे, तो तुम्हाला इथे थोडा इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर व्हिडिओ इफेक्ट इम्पोर्ट करण्यासाठी प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओ, त्यानंतर व्ह्यू वॉलमध्ये जायचं आणि तो इफेक्ट आपल्याला इम्पोर्ट करायचा आहे. तर तो जो व्हिडिओ इफेक्ट आहे तुम्हाला काहीसा अशा प्रकारे बघायला मिळेल. ओके, तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बघायला मिळेल. त्याला आपल्याला सिम्पली इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. ओके, इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्या इफेक्टला आपल्याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन लाईटनमधून स्क्रीन करून घ्यायचं. ओके, स्क्रीन केल्यानंतर आपल्याला इथे या बीटवरती यायचं आहे. तो जो आपला व्हिडिओ इफेक्ट असा येतो तर या बीटवरती यायचं आहे. या बीटवरती आल्यानंतर सेकंडवाल्या परत प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला तुमच्या मॉडेलचा जो फोटो आहे तो तुम्हाला इथे सिम्पली असं इन्सर्ट करून घ्यायचा आहे. ओके, इन्सर्ट केल्यानंतर त्याला काहीसं अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तुमच्या मॉडेलचा इन्सर्ट करा. ही इमेज जी आहे ती इमेज तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार नाही. ओके, तर तुम्हाला तुमच्या जवळचे ज्याचं तुम्हाला बर्थडे एडिटिंग करायची आहे तर त्याचा तुम्हाला फोटो जो आहे तो फोटो इथे सिम्पली तुम्हाला इन्सर्ट करून घ्यायचा. ओके, इन्सर्ट केल्यानंतर तो जो आहे तो तुम्ही बघू शकता तो आपल्याला अशा प्रकारे काहीसा बघायला मिळेल. त्यानंतर आपला हा जो फोटो आहे तो आपण अशा प्रकारे खाली घेऊन येऊ. ओके, तर तुम्ही बघू शकता की आपल्याला अशा प्रकारे बघायला मिळेल. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे तर आपण जी इमेज घेतली आहे त्या इमेजचे आपल्याला सिम्पली इथे दोन पार्ट करून घ्यायचे आहे. ओके, तर दोन पार्ट आपल्याला इथून थोडा दूरवर आल्यानंतर इथून आपल्याला त्याचे दोन पार्ट करून घ्यायचे. ओके, दोन पार्ट केल्यानंतर ती पण आपल्याला अशा प्रकारे खाली इथे घेऊन यायचे. ओके, त्यानंतर आपल्याला इथे आपल्या प्रत्येक बीटवरती आपल्याला आपल्या इमेज जे आहेत आपल्या मॉडेलचे ते आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. ओके, तर अशा प्रकारे आपण इन्सर्ट करून घ्यायचे आहे. माफ करा, इम्पोर्ट झालं होतं, इन्सर्ट करून घ्यायचं आहे तुम्हाला. इन्सर्ट केल्यानंतर ती जी लेअर आहे ते आपल्या सेकंड बीटपर्यंत लांबवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला आपली दुसरी जी इमेज आहे ती पण आपल्याला इन्सर्ट करून घ्यायची आहे. ओके, तर आता मी एक एक करून आपल्या सर्व इमेजेस आहेत त्या इमेजेस ॲड करून घेतो, त्यासाठी मी व्हिडिओ थोडा थांबवतो. ओके, तर भावांनो तुम्ही बघू शकता की आपल्या सर्व ज्या इमेजेस आहेत त्या सर्व इमेजेस आपण ॲड केलेल्या आहे व्यवस्थितपणे. ओके, त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं तर सिम्पली व्हिडिओला आपल्या शेक इफेक्ट द्यायचं राहिलं आहे. ओके, तर आपल्याला इथे शेक इफेक्ट द्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला इथे सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट जो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे तो तुम्हाला सिम्पली इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर तो तुम्हाला काहीसा अशा प्रकारे बघायला मिळेल. ओके, त्यानंतर आपल्याला इथे फर्स्टवाला जो शेक इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे.
कॉपी केल्यानंतर परत आपल्याला इथून सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आत्ता आपण ज्या प्रोजेक्टमध्ये वर्क करतो तो तिथे आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हा जो आपण फर्स्टवाला जो पी एन जी घेतला आहे दोस्तीच्या दुनियेतील राजा, त्या पी एन जीवरती आपल्याला तो इफेक्ट जो आहे तो इफेक्ट आपल्याला सिम्पली पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, पेस्ट केल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे तर समोर या समोर आल्यानंतर परत आपण इथून बॅक येऊ. बॅक आल्यानंतर आत्ताच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. ओके, प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर शेक इफेक्टचा जो सेकंडवाला इफेक्ट आहे तो आपल्याला सिम्पली इथून कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, कॉपी केल्यानंतर परत आपल्याला इथून सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आत्ताच्याच प्रोजेक्टमध्ये जाऊन आपल्या या ज्या सर्व इमेजेस आहेत त्या सर्व इमेजवरती आपल्याला तो इन इन्सर्ट करून घ्यायचा आहे. पण ही जी फर्स्टवाली जी इमेज येत आहे ह्या छोटा भाग केलेली, तर त्या इमेजवरती आपल्याला तो इफेक्ट द्यायचा नाही. ओके, त्यानंतरच्या ज्या सर्व इमेजेस आहेत त्या इमेजवरती पेस्ट करायचा आहे, पण शेवटची जी इमेज आहे ती आपल्याला सोडून द्यायची आहे. ओके, तर आता आपण पेस्ट करून घेऊ. ओके, तर भावांनो आपला जो शेक इफेक्ट आहे इमेजचा तो इन सर्व इमेजला देऊन झालेला आहे. ओके, त्यानंतर आपल्याला फर्स्ट बीटवरती यायचं आहे. फर्स्ट बीटवरती आल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं तर सिम्पली प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन आपल्या फोल्डरमध्ये जायचं आणि मी एक तुम्हाला भाऊ नावाचा पी एन जी दिला आहे, तो पी एन जी जो आहे तो तुम्हाला सिम्पली इथे इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर मी हे तुम्हाला सर्वच पी एन जी जे आहेत ते हे वाले आपले बड्डेचे ते आपले तुम्हाला सर्वच मी पी एन जी देऊन देणार. ओके, त्यानंतर भाऊवाला पी एन जी आपल्याला सिम्पली ॲड करून घ्यायचा. ओके, ॲड केल्यानंतर आपल्याला त्याचा साईज जो आहे तो साईज काहीसा अशा प्रकारे आपण वाढवून घेऊ. ओके, तर आपण जो आहे तो त्याचा साईज आपण वाढवलेला आहे. ते थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आला होता भावांनो, त्यामुळे पण तुम्हाला अशा प्रकारे साईज वाढवून घ्यायचा. ओके, मूव्ह अँड ट्रान्सपरंटमध्ये जाऊन त्यानंतर परत आपल्याला ती जी लेअर आहे ती लेअर आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला घेऊन जायची आहे. ओके, फर्स्ट बीटपासूनची पूर्ण व्हिडिओवरती. ओके, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी एक तुम्हाला ब्लॅक पी एन जी दिला आहे, तो ब्लॅक पी एन जी simply इथे इन्सर्ट करून घ्यायचा. ओके, तर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन आपल्या फोल्डरमधून तो इन्सर्ट करून घ्यायचा. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तो मिळून जाईल. ओके, तुम्हाला तो ब्लॅक पी एन जी काहीसा अशा प्रकारे बघायला मिळेल. त्याला आपल्याला इथे सिम्पली इन्सर्ट करून घ्यायचं. इन्सर्ट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सपरंटमध्ये जाऊन तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्याला आपल्याला अशा प्रकारे काहीसा रोटेट करून घ्यायचं. ओके, रोटेट केल्यानंतर आपण त्याचा साईज जो आहे तो थोडासा साईज वाढवून घेऊ. त्यानंतर आपल्याला त्याला असं व्यवस्थित इथे खाली घेऊन यायचं आहे. खाली घेऊन येऊन आपल्याला काहीसा अशा प्रकारे त्याला इथे व्यवस्थित सेट करायचं आहे. ओके, सेट केल्यानंतर परत ती जी लेअर आहे ती पण लेअर आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला घेऊन जायची आहे. ओके, ती घेऊन गेल्यानंतर आपल्याला ती जी लेअर आहे त्या लेअरवरती असं अशा प्रकारे क्लिक करून ठेवायचं आणि ते खाली घेऊन यायचं. म्हणजे आपण जो काइन मास्टरमध्ये bring up to front send to back हे जे करतो त्या प्रकारे हे आहे. ओके, त्यानंतर आपल्याला इथे परत प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला मी एक पी एन जी दिला आहे, तो पी एन जी सिम्पली अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा. ओके, तो ॲड केल्यानंतर आपल्याला त्याला जे आहे आपल्याला त्याला जे आहे तर त्याला आपल्याला खाली सेट करून घ्यायचं आहे. ओके, काहीसं अशा प्रकारे. ओके, सेट केल्यानंतर परत आपल्याला इथे काय करायचं आहे, ती पण लेअर आपल्या पूर्ण व्हिडिओवरती घेऊन जायची आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, तर मी एक व्हिडिओ इफेक्ट दिला आहे, तो व्हिडिओ इफेक्ट आपल्याला इथे सिम्पली इन्सर्ट क इम्पोर्ट करून घ्यायचा. ओके, तर त्यासाठी तुम्हाला इन्सर्ट करण्यासाठी इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला व्हीबॉलवरती जायचं आणि आपल्या फोल्डरमधून तो इन्सर्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर आता मी तो करून घेतो. ओके ओके तर तो जो व्हिडिओ इफेक्ट आहे तो तुम्हाला काहीसा अशा प्रकारे बघायला मिळेल. त्याला आपल्याला सिम्पली इथे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर सर्वप्रथम त्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं. ओके, फिल स्क्रीन केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सपरंटमध्ये जाऊन थोडा त्याचा आपण साईज जो आहे तो साईज वाढवून घेऊ. ओके, साईज वाढवल्यानंतर आपल्याला त्याला काहीसं अशा प्रकारे सरकवून घ्यायचं आणि इथे असं व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला त्याला सेट करायचं आहे. सेट केल्यानंतर थोडं आपण त्याला खाली घेऊन येऊ. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला सेट करायचं आहे. सेट केल्यानंतर आपल्याला इथून बॅक यायचं आणि त्या इफेक्टवरती क्लिक करून ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये जाऊन इफेक्टवरती क्लिक करून ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये जाऊन लाईटनमधून त्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. ओके, स्क्रीन केल्यानंतर परत आपल्याला ती जी लेअर आहे ती लेअर आपण ब्लॅकवाला जो बॅकग्राऊंड घेतला होता त्याच्या खाली ठेवायची आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता की ते तो जो आहे तो काहीसा अशा प्रकारे आपल्याला बघायला मिळेल. तो आपल्याला अशा प्रकारे खाली ठेवायचा आहे. ओके, त्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या शेवटला जायचं आहे आणि आपला जो एक्स्ट्रा पार्ट जो येतो तो एक्स्ट्रा पार्ट आपला या व्हिडिओचा व्हिडिओ इफेक्टचा तो आपल्याला इथून असा कापून घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर परत आपल्याला इथे काय करायचं आहे, तर इथून आपल्याला सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्या शेक इफेक्टचा जो प्रोजेक्ट आहे त्यामध्ये जायचं आहे. त्या प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर हा जो थर्डवाला जो इफेक्ट आहे तो आपल्याला इथून सिम्पली कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, तर इथून कॉपी केल्यानंतर हा रेजवाला इफेक्ट आहे तो इथून कॉपी केल्यानंतर आपले जे हे आहेत पी एन जी जे आले आहेत आपले भाऊ आणि हार्दिक शुभेच्छावाले, तर त्या पी एन जीवरती तो इफेक्ट जो आहे तो इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. ओके, दोन्ही पी एन जीवरती आपल्याला तो पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, पेस्ट केल्यानंतर आपल्याला इथून समोरची एडिटिंग करताना त्रास होईल, कारण हा जो आहे तो हा रेज इफेक्ट आहे आणि रेज इफेक्ट खूपच म्हणजे खूपच अडचण आणतो आपल्या व्हिडिओ एडिटिंगमध्ये. तर त्यानंतर आणि त्यानंतर भावना आपल्याला इथे काय करायचं आहे, तर ही जी शेवटची इमेज आहे त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, इथे आपल्याला ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे ऑपिसिटी आणि विजिबिलिटी हा ऑप्शन बघायला मिळत आहे. तुम्हाला माझा पॉइंटर पण दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे आपल्याला ब्लिंक नावाचा इफेक्ट बघायला मिळतो. ओके, त्याच्यावरती क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर त्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती फ्रिक्वेन्सी आपल्याला थोडीशी वाढवून घ्यायची आहे. पाच पॉईंट सत्तर एवढे ठेवून देऊ आपण आपण तो एकदाचा ओके, तर आपण एवढे ठेवून द्यायचे. ओके, त्यानंतर आपल्याला इथे सिम्पली तर व्हिडिओच्या एकदम सुरुवातीला यायचं. सुरुवातीला आल्यानंतर परत आपल्याला आपला लोगो जो आहे तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन आपल्या फोल्डरमध्ये जाऊन तो ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर आता मी तो करून घेतो. तर अशा प्रकारे आपल्याला लोगो आपला ॲड करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर लोगो कसं बनवायचं हे जर माहीत नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक तुम्हाला लिंक मिळून जाईल. त्या लिंकवरचा व्हिडिओ जो आहे तो लोगो तुम्हाला लोगो कसं बनवायचं असं म्हणून एक लिंक मिळेल. तो व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे बघून घ्यायचा आहे शेवटवर आणि तुमचे स्वतःचे जे लोगो आहेत ते लोगो तुम्हाला बनवून घ्यायचे आहे. ओके, ते बनवल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं, ॲड केल्यानंतर आपल्याला इथे ब्लेंडिंग अँड ऑपिसिटीमध्ये जाऊन त्याची ऑपिसिटी जी आहे ती ऑपिसिटी आपल्याला काहीशी अशा प्रकारे कमी करून टाकायची आहे. पंचेचाळीस पन्नास एवढी ठेवायची आहे. ओके, तर आपण इथे पंचेचाळीस ठेवू आणि परत ती जी लेअर आहे ती लेअर आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला खेचत घेऊन जायची आहे. ओके, त्यानंतर आपल्याला इथे सिम्पली एक बॉर्डर ॲड करून घ्यायची आहे. तर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला आपली बॉर्डर ॲड करायची आहे. तर ती बॉर्डर जी आहे ती अशा प्रकारे बघायला मिळेल. ती सिम्पली ॲड करायची आहे. ॲड केल्यानंतर ती जी लेअर आहे ती लेअर आपल्या पूर्ण व्हिडिओवरती खेचत घेऊन जायची आणि ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये जाऊन लाईटनमधून तिला आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं. ओके, तर तुम्ही बघू शकता आपली व्हिडिओ एडिटिंग आपल्याला काहीशी अशा प्रकारे बघायला मिळेल. त्यानंतर आपला लोगो जो आहे तो लोगो आपण असं व्यवस्थित सेट करून घेऊया एकदाच. ओके, तर अशा प्रकारे सेट करायचं आणि ती बॉर्डर जी आहे ती बॉर्डर आपल्याला इथून फिल स्क्रीन करून घ्यायची आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता की आपली एडिटिंग जी आहे ती काहीशी आपल्याला अशा प्रकारे बघायला मिळेल. आपण लोगोचा साईज थोडा कमी करून घेऊ. कमी केल्यानंतर त्याला इथे असं व्यवस्थित सेट करून घेऊ. तर भावांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. त्यानंतर आपल्याला हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपल्याला इथून सिम्पली एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर हा व्हिडिओ आपला एक्सपोर्ट होत आहे. तर भावांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती अशीच मराठीमधून नवनवीन व्हिडिओ एडिटिंग शिकवली जाते. तर चला भावांनो, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.